यावेळी आपल्यासोबत आहे हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातून नवनियुक्त आमदार समीर कुणावार साहेब. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिलं तर अभिनंदन, आपण मताधिक्याने निवडून आला. सर, काय आपलं पुढच्या विकासाचं विजन राहणार, काय प्रायोरिटी देणार आपण विकास करावे त्याबद्दल?
विकासाचं प्रायोरिटी आता विकास आता जो काही केला या मतदारसंघामुळे, त्या विकासामुळे लोकांनी विकासाला मतदान दिलं. सरकारच्या योजना, त्या योजनाला लोकांनी मतदान दिलेलं आहे. तर उर्वरित काळामध्ये राहिलेली जी कामं पूर्ण करायची आहे, मेडिकल कॉलेज पूर्ण करायचं आहे, चारशे बेडचं हॉस्पिटल जे मंजूर झालं आहे ते पूर्ण करायचं आहे आणि उर्वरित ग्रामीण भागातले जे काही कामं शिल्लक आहेत ते करायचे आहे. एकूणच जो काही विकास मागचा झाला त्याच्यापेक्षा अजून मोठ्या प्रमाणामध्ये कामं हिंगणघाट विधानसभेत मंजूर करून आणायचे ते मी करणार.
जनतेनं आपल्याला भरघोस मताने निवडून दिलेले आहे. आपल्या कार्यकर्ता समर्थकांची भावना आहे की आपल्याला पुढे मंत्रिपद मिळालं पाहिजे, तर काय आपण बोलणार त्याबद्दल, काय आपली भावना आहे?
ते आता ते माझ्या हातात नाही, ते वरिष्ठांच्या हातामध्ये आहे. पक्षाचं नेतृत्व ठरवतील ते मला मान्य आहे.
तर जनतेला आपला काय एक मेसेज राहणार?
काय नाही, मग जनतेसाठी काय आहे, जनतेसाठी मी स्वतःला आमदार काही समजत नाही. मी लोकांचा काम करणारा एक कार्यकर्ता आहे आणि लोकांसाठी काम करत राहणार.
विदर्भातून आपले देवेंद्र फडणवीस साहेब सीएम झालेले आहे म्हटलं तर आपली काय शुभेच्छा?
पूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले पाहिजे म्हणून, आणि फक्त राजकीय लोकांची, महाराष्ट्रातल्या राजकीय लोकांची इच्छा नव्हती, विविध पक्षातल्या, फक्त भारतीय जनता पक्ष आणि जनते तेरा कोटी लोकांच्या मनामध्ये मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब झाले पाहिजे हे जास्तीत जास्त लोकांच्या मनामध्ये होतं आणि लोकांच्या मनातलं पूर्ण झालं.
ठीक.